TMT कंत्राटी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या बेमुदत संपानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात 4,500 रुपयांची वाढ. पगारवाढ आणि इतर विविध मागण्यांसाठी TMTच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाची हाक दिली होती. अखेर रात्री 8 वाजता कर्मचाऱ्यांनी केलेल्या मागणीनुसार त्यांच्या पगारात आता 4,500 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. तसंच दंडाची जी काही रक्कम होती त्यावर देखील तोडगा काढण्याचं आश्वासन ठेकेदारामार्फत देण्यात आले. याशिवाय कर्मचाऱ्यांच्या मागण्या सोडवण्यासाठी एक समिती देखील गठीत करण्यात आली आहे. या समितीच्या माध्यमातून दर महिना बैठका घेऊन कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्याला प्राधान्य दिलं जाईल, असंही सांगण्यात आले.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
गृहमंत्री अमित शहा यांच्या वादग्रस्त विधानावर ठाण्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचं आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या राज्यसभेत संविधानावरील चर्चेदरम्यान डॉ. बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेल्या वादग्रस्त विधानाचा ठाण्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या युवक काँग्रेसनं जोरदार निषेध केला. ठाण्यातील कोटनाका परिसरात डोक्याला काळ्या फिती बांधून भाजपनं माफी मागावी अशा आशयाचे पोस्टर हातात घेत घोषणाबाजी करत या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केलं. अमित शहा यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी देखील यावेळी कार्यकर्त्यांनी केल्याचं ठाणे जिल्हा युवक अध्यक्ष विक्रम खामकर यांनी सांगितलं.
लोकसभेसारख्या मंदिरामध्ये ज्या संविधानिक पदावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानिक पदावरती गृहमंत्री, या देशाचं गृहमंत्री पद भूषवत असताना या देशाचे गृहमंत्री हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरतात, त्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. या देशातील नागरिकांच्या मंदिरामध्ये, घरातील मंदिरामध्ये ज्याप्रमाणे प्रभू श्रीराम आहेत, ज्याप्रमाणे शिवप्रभू आहेत, ज्याप्रमाणे सर्व देवी देवता आहेत, त्यांच्या बरोबरीने या देशातील नागरिक जर कोणाला पूजत असेल तर या देशाचे संविधान या देशाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि ते आमचं दैवतच आहे. कदाचित या गोष्टीचा हा भारत देश संविधानावर चालतो या गोष्टीचा या देशाच्या गृहमंत्र्यांना विसर पडला असावा. त्यांना ही जाणीव व्हावी की आमच्या घराघरामध्ये ज्या दैवताचा फोटो आहे त्यांचं नाव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. त्यांच्यामुळे या देशातील नागरिकाला जगण्याचा, चालण्याचा, फिरण्याचा आणि त्यांच्यासारख्या खासदाराला या देशाचं गृहमंत्रीपद भूषवण्याचा अधिकार मिळालेला आहे. हे त्यांना जाणीव करून देण्यासाठी आज आम्ही इथे बसलेलो आहोत आणि आम्ही जाहीरपणे या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांचा राजीनामा मागत आहोत. त्यांनी ह्या संबंध भारत देशातील नागरिकांचा जो अपमान केलेला आहे त्याबद्दल त्यांनी जाहीरपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या भारतातील नागरिकांचा त्यांनी माफी मागितली पाहिजे.
ठाणे महानगरपालिका संचालित चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या सन 2024 मधील मुख्य परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी जानेवारी 2025मध्ये 2 दिवसीय प्रतिरूप मुलाखत सत्राचं आयोजन करण्यात येणार आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत 16 जून 2024 रोजी UPSC पूर्वपरीक्षा 2024 आयोजित करण्यात आली होती. तर 20 ते 29 सप्टेंबर 2024 या काळात UPSCची मुख्य परीक्षा झाली. या मुख्य परीक्षेत उत्तीर्ण होऊन अंतिम मुलाखतीस पात्र झालेल्या विद्यार्थ्यांसाठी चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेमार्फत महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार 2 दिवसीय प्रतिरूप मुलाखत सत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रतिरूप मुलाखतीत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांनी संस्थेच्या cdininstitute@thanecity.gov.in या ईमेलवर आपले DF 2 application सादर करावं.
संस्थेमार्फत विद्यार्थ्यांच्या DF2 ॲप्लिकेशनचे संस्थेच्या तज्ज्ञ प्रशिक्षकांकडून विश्लेषण करण्यात येईल. विद्यार्थ्यांना या प्रतिरूप मुलाखतीच्या सरावाचा UPSCच्या मुलाखतीचा मार्गदर्शन म्हणून उपयोग होईल. तरी इच्छुक विद्यार्थ्यांनी गुरुवार 26 डिसेंबरपर्यंत संस्थेच्या कार्यालयात नावनोंदणी करावी. अधिक माहितीसाठी संस्थेच्या 25881421 या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहन संस्थेचे संचालक महादेव जगताप यांनी केलं आहे. ठाणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 5 तालुक्यातील 47 ग्रामपंचायतींमध्ये 212 सौरदिवे बसवण्याचा निर्णय. ठाणे जिल्ह्यातील अनेक वाड्या वस्त्यांवर विजेची व्यवस्था नाही. अनेक गावं ही डोंगर आणि जंगल भागात असल्यानं अशा ठिकाणी महावितरणकडून वीज पुरवणंही अशक्य आहे. त्यामुळे ठाणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अशा 5 तालुक्यातील 47 ग्रामपंचायतींमध्ये 212 सौरदिवे बसवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार हालचाली सुरू करण्यात आल्या असून येत्या काही दिवसात जिल्ह्यातील गावपाडे सौरदिव्यांनी उजळून निघणार आहेत. ठाणे जिल्ह्यातील शहापूर, मुरबाड, भिवंडी, कल्याण आणि अंबरनाथ या तालुक्यांमधील अनेक भाग हा दुर्गम भाग असून या ठिकाणी छोटी छोटी गावपाडे वसलेले असून त्या ठिकाणी पायाभूत सुविधा देणं कठीण आहे. या गावपाड्यांवर सोयीसुविधा पोहोचवण्यासाठी विविध विभागांची परवानगी घेणंही बंधनकारक असतं. त्यामुळे या ठिकाणी सोयीसुविधा पोहोचवताना अडचणी निर्माण होत असतात.
सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारींचं निराकरण तातडीनं व्हावं यासाठी केंद्र शासनानं गुड गव्हर्नन्स वीक 2024 हा सप्ताह महापालिका स्तरावर राबवण्याचे निर्देश दिलेत. त्यानुसार महापालिका कार्यक्षेत्रात 19 ते 24 डिसेंबर या कालावधीत हे अभियान राबवण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. याबाबत आयुक्तांच्या दालनात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उमेश बिरारी, अनघा कदम, दिनेश तायडे, मधुकर बोडके, सचिन सांगळे, डॉक्टर पद्मश्री बैनाडे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी चेतना नितील, उपनगर अभियंता विकास ढोले, शुभांगी केसवानी, उपनगर अभियंता पाणीपुरवठा विनोद पवार, कार्मिक अधिकारी दयानंद गुंडप, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान आदीही उपस्थित होते.
केंद्र शासनानं प्रशासन गाव की ओर अभियान राबवण्याचं निश्चित केलं असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून हे अभियान प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे. ठाणे महापालिकेनं देखील याची पूर्वतयारी केली असून 19 ते 24 डिसेंबर या कालावधीत विविध विषयांवर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. तरी ठाणेकर नागरिकांनी सार्वजनिक कामांबाबत असलेल्या तक्रारी, समस्या अथवा सूचना महापालिकेकडे सादर करायच्या आहेत. या तक्रारींचं निराकरण महापालिकेच्या माध्यमातून प्राधान्यानं करण्यात येणार आहे. तसंच केंद्र, राज्य शासन आणि महापालिकेकडून राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांबाबत सविस्तर माहिती प्राप्त व्हावी यासाठी दिव्यांग व्यक्ती, त्यांचे पालक आणि संबंधित संस्था यांच्यासाठी विशेष माहिती सत्राचं आयोजन करण्यात आल्याचंही आयुक्तांनी नमूद केलंय. या सप्ताहादरम्यान 19 डिसेंबर रोजी सार्वजनिक आरोग्य विभाग, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय कळवा, जन्म मृत्यू विभाग, फायलेरिया विभाग, पशुवैद्यकीय विभाग, घनकचरा व्यवस्थापन विभाग, परवाना विभाग, मालमत्ता कर वसुली आदी विभागांच्या तक्रारींचं निराकरण करण्यात येणार आहे. हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी आमदार संजय केळकर यांनी ठाण्यातील पाणी टंचाईचा मुद्दा उपस्थित करत तातडीनं अतिरिक्त 25 MLD पाणी देण्याची मागणी केली. ठाण्यात विशेषतः घोडबंदर परिसरात वाढत्या लोकसंख्येमुळे पाण्याची गरज आणि पुरवठा यात मोठी तफावत असून पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात भेडसावत असल्याचं आमदार संजय केळकर यांनी सांगितलं. लाखो रुपयांची कर्ज घेऊन या भागात घरे घेतलेल्या नागरिकांना मालमत्ता, पाणीपट्टी असे कर भरूनही पिण्याच्या पाण्यासाठी महिन्याकाठी लाखो रुपये खर्च करावे लागत असल्याची खंतही केळकर यांनी सभागृहात व्यक्त केली. एकीकडे पाणी टंचाईनं रहिवासी होरपळत असताना आणि टँकर लॉबी गब्बर होत असताना दुसरीकडे बहुमजली इमारतींची संकुलं मोठ्या प्रमाणात घोडबंदर भागात उभी राहत आहेत. या संकुलांमध्ये हजारो कुटुंब वास्तव्यास येणार आहेत. आधीच अपुरा पाणी पुरवठा होत असताना नव्या वसाहतीतील नागरिकांना पाणी कुठून देणार असा प्रश्नही केळकर यांनी उपस्थित केलाय. ठाणे शहराला अतिरिक्त पाणी पुरवठा व्हावा यासाठी ठाणे महापालिका आणि मुंबई महापालिकेला आपण पत्र दिलं असून पाठपुरावाही करत आहोत. शहराला 50 MLD जादा पाणी देण्यास मंजुरी मिळाली आहे, परंतु त्यापैकी 25 MLD पाणी तातडीनं दिल्यास घोडबंदर परिसर टँकरमुक्त होईल अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे.
ठाणे आयुक्तालयाच्या भिवंडी गुन्हे शाखा क्रमांक 2 द्वारा सराईत मोबाईल चोरटा शेर अली उर्फ पिल्या इमाम फकीर वयवर्ष 22 याला गजाआड करण्यात पोलीस पथकाला यश मिळाले. या आरोपीकडून पोलिसांनी गुन्ह्यातील मोटरसायकल, चोरलेला मोबाईल असा 2,45,199 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. पोलिसांनी एकूण 12 चोरीच्या गुन्ह्यांची उकल केली आहे. भिवंडी गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाला शांतीनगर पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील सराईत आरोपी शेर अली उर्फ पिल्या इमाम फकीर, राहणार गायत्रीनगर पोलीस चौकीसमोर भिवंडी, हा रामनगर डम्पिंग ग्राउंडजवळ चोरीची मोटरसायकल आणि मोबाईल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्याला पोलिसांनी सापळा रचून अटक केली. त्याच्याकडे नंबर प्लेट नसलेली चोरीची मोटरसायकल आणि 10 मोबाईल आढळून आले. त्याला ताब्यात घेऊन त्याची अधिक चौकशी केली असता चोरीची मोटरसायकल आणि विविध कंपन्यांचे 11 मोबाईल असा 2,45,199 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यामध्ये विविध पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीचे 14 गुन्हे दाखल आहेत. पोलीस पथकानं 12 गुन्हे उघडकीस आणलेल्या गुन्ह्यांमध्ये 11 मोबाईल चोरीचे गुन्हे आणि एक वाहन चोरीचा गुन्हा असल्याची माहिती दिली आहे.
गुन्हे शाखा घटक 2चे अधिकारी PI Sonawane, API Kedar आणि त्यांचे टीम यांनी ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये गुन्हेगार जो आपला गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून गुन्हेगार पिल्या फकीर उर्फ शेर अली याला अटक केली. याच्याकडून आत्तापर्यंत 11 मोबाईल आणि एक मोटरसायकल जप्त केली आहे. असा एकूण 2,45,000चा मुद्देमाल जप्त केला आहे, ज्यामध्ये 11 मोबाईलच्या अनुषंगानं पोलीस स्टेशनला चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर घटक 1 असेल, घटक 3, घटक 4, घटक 5 आणि इतर ज्या गुन्हे शाखेच्या इतर शाखा आहेत त्यांनी एकूण अद्यापर्यंत 86 मोबाईल तपासामध्ये किंवा जे मिसिंग होते किंवा जे हरवले होते असे एकूण 86 मोबाईल, ज्याच्यामध्ये 11 चोरीचे आहेत आणि इतर मिसिंग मोबाईल आहेत, असे एकूण 86 मोबाईल आतापर्यंत रिकवर केलेले आहेत, जप्त केलेले आहेत.